जरांगे पाटलांनी अतिशय प्रामाणिकपणे हे आंदोलन जे चालवलं आहे, जी भूमिका त्यांनी मांडली, वेळोवेळी समाजाच्या प्रश्नाकरता त्यांनी जो संघर्ष केला, निस्वार्थपणे त्यांनी हे सगळं आंदोलन उभं केलं आहे. आता त्यांच्या मागण्यांचा ज्यावेळी विचार करतो आपण, ते काही ज त्या समाजाच्या मागण्यासंदर्भात ज्यावेळी विचार होतो, मी म्हटल्याप्रमाणे तो कायद्याच्या चौकटीत बसूनच विचार झाला ना. न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली गेली, त्यांच्या त्यांनी त्याच्यात पुष्कळ काम केलं आहे आणि त्या कायद्याच्या चौकटीत बसून ते आपण काम करतोय. उलट तुम्ही चौथी शिकले वगैरे हा तुम्ही बोलून खरं म्हणजे तुम्ही त्यांचा अवमान करताय आणि कोणाच्या शिक्षणाबद्दल बोलू नये ना. आपण जे काही तुम्ही फार शिकलेला आहात आणि तुम्ही फार शहाणे आहात, तर मग तुम्ही तुमचा शहाणपणा लोकांना भडकवण्यासाठी का वापरता? तुम्ही लोक वास्तविक याच्यातून काही काही लोकांना प्रक्षोभ भाषणं करून एक स्वतःची प्रसिद्धी करण्याचा काही हव्यास निर्माण झाला महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं. पण त्याला हे कळतं त्यांना की आपण ह्या आपल्या हव्यासामुळं समाजामध्ये ते निर्माण करतोय जी कधीच नाही आहे. मी या सगळ्या ओबीसी नेत्यांना स्वतः बोलावणार आहे. आमचे समिती समिती सदस्य राहतील हजर, न्यायमूर्ती समिती न्यायमूर्ती शिंदेसाहेब हजर त्यांना हजर राहतील, ते कायदेशीर बाजू मांडतील. त्यामध्ये मला वाटतं त्यांच्या न्यायमूर्ती शिंदेसाहेब बोलल्याच्या नंतर मला खात्री आहे की हा गैरसमज आणि विसंवाद दूर होईल.